आज आमच्या घरी रत्नागिरी हापूस आंब्याचे स्वागत झालेले आहे. या मोसमातला रत्नागिरी हापूस आंबा आमच्या घरी आलेला आहे आणि आम्ही तो आज टेस्ट करणार, कसं लागतो तो.
सगळ्यात पहिले अनबॉक्सिंग करूया, नंतर टेस्ट करूया.
आता याला उघडणार आणि बघणार याच्या आतमध्ये कसे कसे मँगो आलेत ते.
सीझनचा पहिला मँगो.
स्वागत करूया फळाच्या राजाचे, स्वागत करूया फळाच्या राजाचे. टापले परिवारात तुमचे स्वागत आहे, स्वागत आहे.
नाही, अजून आलंय.
स्वागत करूया आंब्याच्या फळाचे.
दगड.
नाही, बरोबर नाही झालं गाणं.
मम्मीने मम्मीने
फळांच्या राजाचे.
सुंदर सुंदर.
वा, सुरुवातीला सगळे हिरवे हिरवे दिसत आहेत.
हा
गरम आहेत बघा किती.
एक किती?
6 डझन,
हा नाही,
6 डझन. 6 डझनची पेटी आणलेली आहे.
6 डझन.
त्याच्यात आता हे असे मिक्स आहेत, काही जास्त, काही जास्त पिकलेले आहेत, काही अजून पिकायचे बाकी आहेत.
हा वाला.
तर आता आपण सगळे ते व्यवस्थित चेक करूया, कुठले पिकले आहेत, कुठले कच्चे आहेत. म्हणजे जे आधी जास्त पिकले असतील ते पहिला सुरुवातीला खावे लागणार. वा, वास तर मस्त येतोय ना हापूस आंबा ची काय बातच निराळी आहे. मग काय आमरसपुरीचा बेत करावा लागणार वाटतं लवकरात लवकर.
त्याची पण रेसिपी येईल.
काउंट करायला लागते सगळी पहिला.
3
चला आम्ही आता हे थळ सगळे वेगवेगळे काढून घेतो, मग तुम्हाला
4
सॉर्टिंग करून घेऊया जे जास्त कच्चे आहेत ते.
दाखवतो.
आणि आता सध्या गरमी जास्त असल्यामुळे जरा
6
लवकर लवकर.
ओपन याच्यात ठेवायचे, बॉक्समध्ये ठेवले तर लवकर पिकून जातील
हां,
7
आणि मग घाई होईल खायला,
म्हणून सगळे आधी
8
खराब होण्याचे पण चान्सेस असतात.
वेगवेगळे करून घेणार.
त्याच्यामुळे वेगवेगळे जरा असं सॉर्टिंग करून ठेवायचं असतं.
म्हणून आधी हे बॉक्समधून सगळे आधी
10
आता ही पेटी खोलल्या खोलल्या जर तुम्ही असं बघाल ना हात लावून, तर एकदम गरम गरम आहे, फार एकदम गरम गरम.
वेगवेगळे काढावे लागणार आपल्याला. गरम गरम पॅक होते ना पूर्ण ते, ह्याच्या गवतामध्ये पॅक होते म्हणून ते गरम लागते.
11
म्हणून ते एकदम लवकर पिकावे नाही म्हणून आपल्याला आपल्या सवडीप्रमाणे खायला मिळाले.
12
हां, म्हणजे जे आता कच्चे ते उशिरा खायचे, जे जास्त पिकले ते लवकर लवकर खाऊन संपवायला लागणार, नाही तर मग
13
आणि एक काळजीपूर्वक म्हणजे रोजच्या रोज नजर द्यावी लागते, नाहीतर एक खराब झाला की सगळीकडे खराब होतात.
खराब होतात. सगळे खराब होतात.
आता हे कसं थोडाफार डाग आलेला आहे, हे जरा व्यवस्थित ठेवावे लागतं.
हां, लक्ष घालायला लागतं व्यवस्थित. चला आता आम्ही आता हे सगळे वेगवेगळे करून घेतो, मग तुम्हाला पुन्हा भेटतो.
हे आता आम्ही बॉक्समधून सगळे अनपॅक केलेले आहेत आणि इथे आम्ही बघतो तर सगळे आता म्हणजे भरपूर आंबे, 50% आंबे रेडी झालेले आहेत. ते 1-2 दिवसात खाण्यासाठी रेडी होतील. बाकीचे जे हिरवे आहेत ते आपण सर खाली गवत ठेवून त्याच्यावर पेपर ठेवून असे उघडेच ठेवायचे आहेत आपल्याला थंड हवेमध्ये. बॉक्समध्ये ठेवलं तर परत ते नरम होतील. आता आम्ही या इथे कलरप्रमाणे वेगवेगळे आंबे असे सॉर्टिंग करून घेतले. ते एकदम कच्चे आंबे आहेत, ते आम्ही इथे बॉक्समध्ये ओपन कंडिशनमध्ये ठेवतो, म्हणजे त्याला जास्त उष्णता नको लागावी म्हणून. आणि इथे आम्ही बघा, इथे आम्ही मीडियम पिकलेले आंबे आहेत ते असे वेगळ्या साईडला ठेवलेत आणि हे मीडियम पिकलेले आंबे आहेत, थोडे कच्चे थोडे पिके आहेत, ते थोडे 8-1 दिवसात रेडी होतील.
थोडे येल्लो येल्लो आले.
तशाप्रमाणे आपण सगळी सॉर्टिंग करून ठेवतो आता आपण. आणि मग एकदा आंबे रेडी झाले खायला की आपण धमाल करूया.
फायनली आमच्या घरी आंब्याचा राजा आलेला आहे.
आंब्याचा रस.
आंब्याचा नाही राजा, सॉरी, फळांचा राजा आलेला आहे. फळांचा राजा आलेला आहे, त्याचं स्वागत केलं आम्ही मस्तपैकी. जरा उशीरच झाला आमच्याकडे.
आंब्यांचा राजा बरोबर बोलली, आंब्यांचा राजा बरोबर बोलली, आंब्यांचा राजा हापूस.
हा, आंब्यांचा राजा हापूस आंबा, बरोबर, हापूस आंबा.
आंब्यांचे भरपूर प्रकार असतात,
हा, ते पण आहे बरोबर. आंब्याचे पण भरपूर भरपूर प्रकार असतात.
पण सगळ्यात ज्येष्ठ सर्वश्रेष्ठ हापूस, स्पेशली रत्नागिरी हापूस.
तर हा तर तो हापूस आंबा आमच्या घरी आलेला आहे. जरा वेळ झाला यायला, अडकलेला कुठेतरी रस्त्यात, तो आता आलाय घरपर्यंत पोहोचलाय.
गेलेले. <laughs> First mango cutting of the season. थोडासा अजून पिकायचा बाकी आहे, पण आपण ट्राय करूया. आतमधून कसं आहे बघूया आता. व्हेरी गुड, मीडियम साईज फळ आहे.
हे दोन जर आम्ही पिकलेले आंबे काढलेत वेगळे बाजूला आणि आता ते कापून बघतोय कसे लागतात ते. ट्राय करतोय जरा नवीनच
खाऊन पण बघतोय.
नवा करतोय, नवा.
खाऊन बघतोय. <laughs> नवा ट्रायल आंबे ते. सुरुवातीला देवासमोर ठेवा. आतून तर व्यवस्थित दिसत आहेत पिकलेले.
फळ मीडियम आहे पण ठीक आहे,
हा, साईज थोडी छोटे छोटे ती.
किमतीप्रमाणे आहे.
आंबा तर आंबाच असतो.
हे उशीर आलेले आहेत वाटतं आंबे.
नैसर्गिकरित्या पिकवलेला आंबा आहे.
ओरिजिनल.